पंच सामना लवकरात लवकर सुरू करायचा. पॉवर ऑफ झाल्यामुळे स्ट्रीम लाईव्ह स्ट्रीम थोडीशी बंद होती. तर गोलंदाजांच्या नावावरती राहिलं होतं. त्यानंतर मात्र थोडंसं महागडं षटक नक्कीच घेऊन आलाय तो म्हणजेच एक युवा गोलंदाज म्हणजेच प्रवीण. युवा गोलंदाज आहे, अजूनही आपल्याकडे खूप वेळ आहे शिकण्यासाठी. नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती उमाजीला पाचारण केलं गेलंय. तिसरं षटक हाताळण्यासाठी, म्हणजेच पहिलं षटक चांगल्या प्रकारे हाताळलं गेलं, मात्र दुसऱ्या षटकामध्ये धावा खर्च झाल्या त्या म्हणजेच वीस धावा खर्च झाल्या. उमाची गोलंदाजी मार्कवरती, सेकंड वरती उदय. यावेळेला उदयच्या विरोधात दांडी गोल केले, लाकूड तोड गोलंदाजी, फलंदाज बाद. सुरुवातानंतर उमाजीची कमाल आणि त्याचमुळे दुसरा धक्का बसलाय. नवीन फलंदाज विनोद मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. एक्स्ट्रा कव्हर्स क्लिअर करायचा होता, मात्र झेल पकडला गेलाय. संपलाय विनोदचा खेळ.
फलंदाज मैदानाच्या आतमध्ये नयन दाखल झालेत. आणखीन एक धक्का बसला आहे. नक्कीच हॅट्रिकची देखील संधी आहे ती म्हणजेच उमाजीला. या स्पर्धेतील दुसरे हॅट हॅट्रिक झळकावण्याची संधी उमाजीला आहे. या स्पर्धेतील पहिले हॅट्रिक सोनूच्या नावावर म्हणजेच कृष्णाच्या नावावरती राहिले होती. स्ट्रायकरवरती नवीन फलंदाज नयन, गोलंदाजी मार्कवरती उमाची. हॅट्रिक बॉल आणि हॅट्रिक बॉलला भिरकावून दिलाय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, मात्र झेल सोडला गेलाय आणि या सहा धावा देखील धावफलकावरती ऍड झाल्या आहेत. तेहतीस वरती जाऊन पोहोचले. Thank you D C. धावसंख्या मात्र तेहतीस वरती जाऊन पोहोचले. नक्कीच यावेळेला पुन्हा एकदा फटका तर फसस फसलाय, फोर्स केलाय बॉलला, डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे, झेल. नक्कीच इथे प्रयत्न चांगले पाहायला मिळाले, मात्र पंचांच्या इशाऱ्याची आम्ही वाट पाहतोय. ते मात्र सहा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. नक्कीच चांगला एफर्ट पाहायला मिळाले. वाईडिश लॉंग ऑन मध्ये वाऱ्याच्या वेगाने बॉल जात होता, त्यानंतर मात्र चांगले एफर्ट्स पाहायला मिळाले. वाईडिश लॉंग ऑन मध्ये की सहा धावा काही रोखू शकले नाही. धावसंख्या मात्र एकोणचाळीस वरती जाऊन पोहोचले. म्हणजेच दोन सलगच्या विकेट नंतर लगातारचे दोन षटकार देखील ठोकले गेलेत. म्हणजेच तोडीस तोड उत्तर, तू शेर तो मैं सव्वा शेर अशी फलंदाजी नयनची मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते.
यावेळी पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न, वाईडिश लॉंग ऑन क्लिअर करत असताना बॉल जातोय सीमारेषा बाहेर. षटकारांची हॅट्रिक, सहा धावा. यावेळेला मात्र खराब चेंडू पाहायला मिळाला. इथे मात्र पंच नक्कीच दंडित करतील. नोच्या स्वरूपात ही एक्स्ट्रा धाव धावफलकावरती ऍड झाले. एक्स्ट्रा धावेने संघाची धावसंख्या मात्र सेहेचाळीस वरती जाऊन पोहोचले आणि फलंदाजाला देखील फ्री हिटची संधी आहे. आतापर्यंत नय्यरने सर्व चेंडू फ्री हिट सारखेच खेळलेत. यावेळेस फ्री हिटचा बॉल पुन्हा एकदा मिस टाइम स्ट्रोक आहे. लॉंग ऑफ चेंडू खाली येतोय, झेल मात्र पकडला गेलाय. फ्री हिटचा बॉल होता आणि त्या फ्री हिटच्या बॉलवरती ही एकेरी धाव देखील मिळाली गेले. चेंडू नक्कीच चांगला हाताळला गेला, झेल देखील चांगला पकडला गेला, मात्र फ्री हिटचा बॉल त्यामुळेच ही एकेरी धाव. तीन षटकांचा खेळ समाप्त झालाय. सत्तेचाळीस धावा धाव फलकावरती लागल्या गेल्यात. End of three overs, forty seven runs, loss of three wickets. Nerale संघाच्या विरोधात गडमुडशिंगीचा संघ. दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीसाठी यायचंय. एका बाजूला Gadmudshingi तर एका बाजूला नेरळेचा संघ. दोन्ही मातब्बर संघ. दोन्ही संघांनी आपल्या पहिल्या सामन्यामध्ये विजय मिळवून दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलाय. तेच नेरळे आणि गडमुडशिंगीचे संघ पुढच्या मॅच मध्ये आपल्याला आमने सामने पाहायला मिळतील. संख्या मात्र तीन षटकामध्ये सत्तेचाळीस वरती जाऊन पोहोचले. स्ट्राईक वरती नयनला पाहतोय आपण. यावेळेस पुन्हा एकदा क्रॉस बॅटेड स्ट्रोक खेळायचा होता. इथे मात्र अलॉंग the ground चेंडू ट्रॅव्हल होतोय एकेरी धावेसाठी. एकेरी धावेने संघाचं धावफलक मात्र हलतं राहिले. अठ्ठेचाळीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात.
नक्कीच एक संयमाने सुरुवात पहिल्या षटकामध्ये आणि संयमाचा बांध फुटला, त्यानंतर आक्रमकता दाखवली गेली आणि त्याच आक्रमकतेच्या जोरावर तब्बल अठ्ठेचाळीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. मागच्या दोन षटकांचा विचार केला गेला तर दोन षटकांमध्ये तब्बल चाळीस धावा खर्च झाल्या. यावेळेस प्रथमेश सफल होत घेण्याचा प्रयत्न, लोअर फुल टॉस बॉल होता तर मात्र एकेरी धावेला दुहेरी धावेत मध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न. एकाच एंड वरती दोघेही फलंदाज, मात्र या वेळेला नयनला माघारी परतावं लागतंय. चौथा धक्का बसलाय. Nayan back to dugout. संघाचं अर्धशतक धावफलकावरती लागलं गेलंय. पन्नास धावा धावफलकावरती लागल्या गेलाय आणि त्याचप्रमाणे पाचवा धक्का देखील बसलाय तो म्हणजेच सांगवडे संघाला. यावेळेला वेगवान चेंडू पाहायला मिळाला, वेगावरती स्वार झालेत आणि या चेंडूवरती देखील रनआउटचा मोका आहे आणि तिसरा धक्का बसतोय रनआउटच्या स्वरूपात.
दरम्यान तिसरा धक्का रनआउटच्या स्वरूपात तिसरी विकेट. I P L दोन हजार पंचवीस मध्ये आपण पाहिलं मुंबई इंडियन्स वर्सेस दिल्ली कॅपिटल्सच्या मॅच मध्ये देखील बारा चेंडूमध्ये अठ्ठावीस धावांची गरज असताना रनआउटच्या स्वरूपात तीन विकेट मिळवल्या गेल्या. तशाच प्रकारची कामगिरी देखील या मॅच मध्ये राहिले. यावेळेला पुन्हा एकदा बॅटची लिडिंग एज, फ्लाइंग स्लिप मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. पुन्हा एकदा एकेरी धाव धावफलकावरती ऍड झाले. एकेरी धावेने संघाची धावसंख्या मात्र एकावन्न वरती जाऊन पोहोचले. नक्कीच दुसऱ्या आणि तिसऱ्या षटकामध्ये धावा कुठल्या गेल्या, पण त्यानंतर मात्र गोलंदाज राहुलने देखील कमाल केले. या षटकामध्ये फक्त आणि फक्त चार धावा खर्च केल्यात. नक्कीच आपल्या संघाला कमबॅक करून दिलाय. यावेळी शेवटचा बॉल होता, टप्पा पडल्यानंतर चेंडूने थोडीशी उसळी घेतली, परफ्यूम डिलिव्हरी पाहायला मिळाली. आणखीन एक रन आउटच्या स्वरूपात विकेट मिळते. चौथा धक्का बसलाय, फलंदाज बॅक टू डगआउट.
दरम्यान सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. उमाजी आणि रोहित मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. सांगवडेवाडी संघ.
चला सांगावडेवाडी विनंती आहे की लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्या. सामन्याला खूप विलंब झालाय. दरम्यान सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले तर स्ट्राईक एंड वरती उमाजीला पाहतोय आपण आणि त्याच प्रकारे नॉन स्ट्राईक एंड वरती रोहित. गोलंदाजी मार्क वरती पॉवर प्लेचं षटक हाताळण्यासाठी विनोदला पाचारण केले गेले. Gadmudshingi संघाचा जर विचार केला गेला तर पॉवर प्लेचं षटक नक्कीच चांगला हाताळलं होतं, मात्र शेवट नक्कीच गोड झाला तो म्हणजे सांगावडे संघाचा. चोवीस चेंडू आणि बावन्न धावांची गरज आहे. यावेळेस सफल होऊन खेळले तर फटका चांगला सजवला गेलाय. फ्लॅट स्ट्रोक, बॉल जातोय वन बाउन्स सीमारेषा पार, चौकार. धावेवरती समाधान मानावं लागतं. इथे मात्र फंबल झालंय आणि त्या फंबलच्या जोरावरती आणखीन चार धावा देखील बहाल केल्या गेल्या. चार धावे नाही, संघाची धाव.
धावसंख्या मात्र आठ वरती जाऊन पोहोचले. नक्कीच बावन्न धावांचं लक्ष भेदण्यासाठी सुरुवात तर नक्कीच चांगली झाली. यावेळेला मात्र खराब चेंडू आणि खराब चेंडूचा पुरेपूर फायदा. बॉल जातोय सीमारेषा पार. चार धावा, पाच धावांचा बोनस. हाताळला गेला म्हणजेच पाच धावा धावफलकावरती ऍड झालाय. धावसंख्या मात्र तेरा वरती जाऊन पोहोचले. Back of the hand delivery करण्याचा प्रयत्न मात्र नियंत्रण थोडस खराब पाहायला मिळालं आणि त्या खराब नियंत्रणाच्या जोरावरतीच ही एक्स्ट्रा धाव नोचे आणि ह्या चार धावा देखील बहाल केल्या गेल्या, म्हणजेच पाच धावा धावफलकावरती बहाल केल्या गेल्या. कीच थोडस व्हेरिएशन करण्याचा प्रयत्न, गतीमध्ये एक परिवर्तन करण्याचा प्रयत्न, मात्र पिचच्या थोडासा बाहेर होणारा डिलिव्हर होणारा चेंडू. तेरा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. यावेळेस आणखीन एकदा पुल केलाय, बॉलला पाठवून दिलाय सरळ डीप स्क्वेअर लेग सीमारेषा पार, षटकार.